नागपूर महापालिका निवडणूक शिवसेना स्वबळावर लढणार आहे. तसंच नागपूर जिल्हा परिषदही सेना स्वबळावर लढणार आहे. शिवसेनेचे नागपूर संपर्क प्रमुख आमदार तानाजी सावंत यांनी ही माहिती दिली आहे. भाजपचा विकास फक्त जाहिरातींमधून दिसतोय, वास्तवात मात्र भकासपणा दिसत असल्याची टीका सुद्धा तानाजी सावंत यांनी भाजपवर केली आहे.
आपल्यासोबत शिवसेनेचे नागपूर जिल्हा संपर्क प्रमुख आमदार तानाजी सावंत सर आहे. सर, अ, ना महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे, शिवसेनेचा नेमका काय निर्णय झाला?
शिवसेनेचा निर्णय पक्ष म्हणण्यापेक्षा आमच्या पक्षप्रमुखांनी दोन दिवसापूर्वीच डिक्लेअर केलेला आहे, जर युती सेना भाजपची होणार असेल तर ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व महानगरपालिकामध्ये आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व्हावी, म्हणजे जिल्हा परिषद आणि तालुका पंचायती. आणि त्या पद्धतीनं तो निर्णय साहेबांनी डिक्लेअर केला आहे. भाजपकडं कशा पद्धतीचा प्रतिसाद येतो ते आम्ही बघतोय, तरीसुद्धा आम्ही गाफील ह्यावेळेस राहणार नाही. आम्ही आमची वैयक्तिक ताकद, आमची व्यूहरचना ह्या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेसाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आमची चालू आहे आणि त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे.
मुंबईमध्ये युतीची अ, बोलणी सुरू असताना वरच्या लेवलला नागपुरात आज तुम्ही जाहीर केलं स्वबळावर लढणार म्हणून, याचं काय कारण नेमकं?
नाही नाही स्वबळावर लढणार म्हणजे आम्ही आमची ती एक व्यूहरचना आहे. आज उद्धव साहेबांनी परत एकदा सांगतो, उद्धव साहेबांनी जे डिक्लेअर केला की युती करायची असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करा, फक्त मुंबई महानगरपालिका किंवा नागपूर महानगरपालिका नाही. येऊ घातलेल्या दहा नगरपा महानगरपालिकेमध्ये सेना भाजपची युती असावी आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमधनं सुद्धा युती असावी. आणि समजा ऐनवेळी दोन हजार चौदा सारखा जर भाजपनं आम्हाला दगा देण्याचा प्रयत्न केला तर आमची स्वबळावर लढण्याची सुद्धा ताकद आहे हे दाखवून देण्यासाठी आणि त्या पद्धतीनं आपला उमेदवार त्या ठिकाणी असावा ह्या माध्यमातून व्यूहरचना करण्यासाठी ह्या ठिकाणी आमचा आज मेळावा हो घातलेला आहे.
तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहे भाजपवर, फसवा विकास आहे असं म्हटलेलं आहे, नेमकं नागपूरचाच नाही पूर्ण अ, नोटबंदीवर टीका केलेली आहे, काय सांगणार?
विकास कुठंच दिसत नाही. मी एक तळागाळातनं एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, गावोगाव मी बघतो आज सर्वसामान्य शेतकऱ्यांची अवस्था काय झालेली आहे. हा नोटाबंदीमुळे तुम्हाला माहीत नसेल बाजारभाव काय झालेले आहेत. आज तुमचं तूर असेल, सोयाबीन असेल, मटकी असेल, मूग असेल किंवा जे काय भाजीपाला असेल, ह्याचे भाव जवळपास बाजारपेठेत पन्नास टक्क्यांना आलेले आहेत. शेतकऱ्यांनी तरी अक्षरशः भाजीपाला हा रस्त्यावर फेकून दिलेला आहे. ही अवस्था. आज मजुरांना वेळेवरती मजुरी मिळत नाही, लोकांचे पेमेंट आज शेतमाला आडतीवर टाकून सुद्धा त्याचे शेतीमालाचे आठ आठ दोन दोन दिवसात पेमेंट होत नाही आहे. शेतकरी आज वैतागलेला आहे. त्याच्यामुळे हा विकास नावाचा प्रकारच नाही आहे, हा फक्त कागदावरती विकास दिसलेला आहे. एकही केंद्राची मोठी योजना आज ग्रामीण भागात किंवा कुठल्या शहरी भागात राबताना दिसत नाही. मग तुम्हाला तरी तुम्ही स्वतः बघा ह्याचा विकास कुठे दिसतोय तो.
नक्कीच शिवसेनेचा मोठा निर्णय जाहीर केलेला आहे शिवसेने की नागपूर महानगरपालिका शिवसेना स्वबळावर लढणार आहे. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह गजानन माटे, महाराष्ट्र वन.